सर्वात पहिल्यांदा दाराच्या उंबरठ्यापाशीच त्यांना दिसली ती म्हणजे शौकत अलीचं मृत शरीर. अ, रक्ताच्या थारोळ्यात तो पडलेला, त्याचा गळा चिरून त्याचा खून केलेला असं दिसत होतं. आत जसं जसं जातोय तसं त्यांच्या घरी एक त्यांची कझिन आलेली होती, मावस बहीण राहायला आली होती, ती त्यांना मृतावस्थेत सापडली. बाकीच्या खोल्यांमध्ये शौकतचा मोठा मुलगा, शौकतच्या मोठ्या मुलाची बायको, त्यांचं नऊ महिन्याचं बाळ, शौकतचा धाकटा मुलगा आणि शौकतची बायको, हे सगळे मृतावस्थेत सिमिलर पद्धतीत त्यांना सापडले.
अरे बापरे!
शौकतच्या घराच्या ज्या भिंती होत्या, जिथे पूर्वी फॅमिली फोटोज किंवा पोर्ट्रेट्स असायचे, आज तिकडे रक्ताचे शिंतोडे उडलेले होते. आणि अक्षरशः कोणालाही अ, म्हणजे काय म्हणतात आपण, हलवून टाकणारा हा धक्का होता. आणि तिकडे त्यांना शबनम दिसत होती, जी अक्षरशः म्हणजे लॉस्ट होती, ती या जगात आहे असं ते वाटत नव्हतं ती, कारण नॅचरली जे भीती किंवा जे काही अवस्था आहे ती तिची झालेली होती.
हो, पण या सगळ्यात एकटी शबनम सोडून बाकी सगळे मारले गेले.
हो, आणि शबनम गच्चीवर वरती अडकलेली होती, कारण गच्चीचं दार तिने आतून लावून घेतलेलं. जेव्हा तिला खालून ओरडताना त्या लोकांनी सगळ्यांनी पाहिलं, तेव्हा ती एकटीच गच्चीवर अडकलेली होती आणि बाकी सगळे, कारण उन्हाळ्यात जसं मी म्हटलं तसं बाकीची लोकं बाहेर झोपायला गेली, तशीच ती उन्हाळ्यामुळे अ, गच्चीत झोपायला गेलेली असं तिने नंतर हसमतच्या फॅमिलीला सांगितलं.
पण नेमकं झालं काय होतं? म्हणजे ह्या सगळ्या लोकांना कोणी मारलं होतं, का मारलं होतं?